लेकीच्या मंगळागौरीचे फोटो पाहत असताना तिला डोळ्यासमोर सर्व ते मंगळागौरीचा सोहळा उभा राहिला. काय ती तयारी, काय ती धावपळ, काय ते मुली जमवाजमव, गुरुजींना फोन, पूजेची तयारी, सामानाची हलवाहलव आणि शेवटी सर्वात महत्त्वाचं म्हणजे स्वयंपाकाची व्यवस्था. तसं तिला टेन्शन नव्हतं, कारण तिच्या नेहमीच्या विमल मावशी होत्याच. बऱ्याच वर्षांपासून तिच्या घरी काम करत असल्यामुळे त्या घरच्याच झाल्या होत्या अगदी. एखादी गोष्ट अगदी ऐन वेळेलासुद्धा ती हक्काने त्यांना करायला सांगत असे. पण जसा त्यांचा मुलगा निरोप घेऊन आला, काकू, आई नातीने टाकलेल्या चिकूच्या सालीवरून घसरून पडली आणि फ्रॅक्चर झालं, तसं तिला थोडं टेन्शन आलं. आता दुसरी कोणती बाई ऐनवेळी शोधा. एकदम तिला क्लिक झालं, अरे ती आहे ना सावळीशी तरतरीत स्कूटीवरून येणारी पारू, बोलावूया तिलाच. जरा हुश्श झालं तिला. लगेच मोबाईल काढून कॉन्टॅक्ट लिस्ट पाहणं झालं, तिला बोलावणं झालं. तिचा होकार आणि काकू, मी आदल्या दिवशी येऊन पाहून जाते सगळं. बरं वाटलं तिला. बरं झालं बाई, कधीतरी इमर्जन्सी म्हणून नंबर सेव्ह केला होता तिचा, ते कामाला आलं. रविवारी सर्व कच्ची कोरडी तयारी झाल्यावर निवांत घाम टिपत ती सोफासेटवर पुढचं काय काम बाकी आहे ते आठवत असतानाच डोअरबेल वाजली. दारात हसतमुख पोरगेलीशी नीटनेटकी अशी एक साधारण परिस्थिती असलेली, तिच्या पेहरावावरून जाणवत होतं ते, अशी तरुणी उभी होती. हिने नंबर सेव्ह केला होता, पण तिला प्रत्यक्ष कधी पाहिलं नव्हतं. पण तिला कल्पना आली की हीच कदाचित पारू असावी. नमस्कार ताई, मी पारू, पोळ्यावाली ताई. दोन्ही हात जोडत आपली ओळख करून देत ती म्हणाली. ये ये अगं, आतच ये, तुला स्वयंपाकघर दाखवते आणि चहाही टाकते. नाहीतरी माझी वेळ झालीच आहे चहाची. ताई, स्वयंपाकघर पाहते मी, कारण ती माझी कर्मभूमी आहे. पण चहा मी घेत नाही. साखरेचे दोन दाणे द्या, कारण तुमच्याकडच्या पहिल्याच चहाच्या ऑफरला मी पाठ दाखवणार नाही. साखरेचे दाणे तोंडात टाकून पाणी पिऊन ती गेली तशी हिला जरा आश्चर्यच वाटलं तिच्या बोलण्याचं. कर्मभूमी काय, ऑफर काय, जरा वेगळीच दिसते ही पोरगी. नाही नाही, ती काय म्हणाली? पोळ्यावाली ताई. जाऊ दे, कशी का असेना चांगली आणि मुख्य म्हणजे स्वच्छ दिसतीय. मंगळवारी सकाळीच पाच मुली आणि हिची लेक अशा सहा जणींनी गुरुजींना सांगितलं तशी साग्रसंगीत पूजा केली. त्यांचे हसणे, खिदळणे, गप्पा मारणे, एकमेकांना चिडवणे यामध्ये वेळ कसा चटकन निघून गेला. पारू सकाळी 8 वाजता आली. हातपाय धुवून स्वयंपाक सुरू करायच्या आधी ओट्याला आणि स्वयंपाकघराला श्रद्धेने डोळे मिटून नमस्कार केला आणि आपल्या स्वच्छ धुतलेल्या घरी शिवलेल्या पिशवीतून आपल्या सर्व वस्तू ओट्यावर काढून ठेवू लागली. सुरी, साल काढणं, कडची, विळी, हात पुसायचे तीन कॉटनचे कपडे आणि सर्वात शेवटी लाटणं. हिला जरा आश्चर्य वाटलं आणि खरं पाहिलं तर मनातून रागही आला. ह्या वस्तू काय आमच्या घरी नाहीत का? असतातच प्रत्येकाच्या घरी या वस्तू. लगेच हिने स्वतःच्या स्वतः स्वतंत्र आणल्या स्वतःच्या घरून? चांगली म्हणता म्हणता शिष्टच दिसतीये. लगेच ही आपली एखाद्या छोट्याशा अनुभवावरून तिच्याबद्दल मनात मतं व्यक्त करून मोकळी झाली. पारूने मात्र लगेच कुकर चढवला. भाजी धुवून चिरून उकडायला टाकली. चिंच गूळ गरम पाण्यात भिजवले. दुसरीकडे शेंगदाणे भिजवले छोट्या वाटीत. डाळ उपसून घेऊन मिक्सरमध्ये बारीक करायला घेतली. पुरणासाठी गूळ बारीक केला. कालच तिने सांगितले होते आमच्याकडे गुळाचेच पुरण आवडते. कणिक भिजवणे झाले. पंचामृतासाठी मिरच्या चिरून त्याच्याच बाजूला कढीपत्ता काढून कोथिंबीर, टोमॅटो चिरून ठेवले. दुसरी फोडभाजी चिरून फोडणीला टाकली. वडेही दह्यात टाकून झाले. दही किंचितसे घुसडून काकडी सोलून फ्रीजमध्ये ठेवण्यात आली. कुठेही आजूबाजूला न पाहता आपलं आपलं काम चालू. पण ह्या सर्व चिराचिरीमध्ये स्वतःचा चाकू, साल काढणं आणि सर्वात शेवटी पुरणाच्या पोळीसाठी पातळसर लांब असे लाकडी लाटणे. सर्व पदार्थ झाल्यावर नीट झाकून भजे वडे उतरत्या चाळणीवर ठेवून ती हात धुवून पाणी पिण्यासाठी खुर्चीवर बसली. या सर्वात तिने हात पुसणेसुद्धा स्वतःचं वापरलं होतं हे जरा खटकलं होतं तिला. पारूला विचारावं असं देखील वाटलं होतं. पण सध्या घाईची वेळ होती. सर्वांची हसत हसत जेवणं झाली. उखाणे घेणं झालं. रात्री कोणते खेळ खेळायचे, काय आणि कसं प्लॅनिंग करायचं ह्या गप्पा सुरू झाल्या. गुरुजींना दक्षिणा देऊन ती स्वयंपाकघरात आली. निवांत बसून पाणी पिणाऱ्या पारूकडं एक कटाक्ष टाकत तिने काही एक न बोलता तिने ठरलेले पैसे आणि जेवणाचं ताट पारूला वाढून दिलं. कारण एव्हाना सर्वांची जेवणं झाली होती. फक्त ती आणि तिची जाऊ दोघीच जणी राहिल्या होत्या. ताई, पैसे मी उद्या नेईन. आज जर मी पैसे नेले तर तो व्यवहार होईल. अन्नपूर्णा प्रसन्न होणार नाही. आणि मी जेवत नाही ताई. स्वयंपाकाच्या, तळणाच्या, भाजणाच्या वासाबरोबरच माझं पोट भरतं. अजबच आहे गं तुझं सगळं. तसं नाही ताई. माझ्या लक्षात आलं की तुम्हाला राग आला मी सर्व वस्तू माझ्या माझ्या आणल्या. कारण ह्या रोज वापराच्या वस्तू प्रत्येकाच्या घरात असतातच. मला देखील माहिती आहे ताई हे. पण स्वतःच्या वस्तू कामावर, स्वयंपाक करायच्या घरी घेऊन स्वयंपाक करायचा हे मला दोन चार ठिकाणी विळीवर हात कापल्यावर समजले. कसं आहे ताई, आमचे हात हेच आमचं बळ आहे. त्या दिवशी भाजी चिरता चिरता हाताला जखम झाली. सारखा पाण्यात हात. त्यात पाणी गेलं आणि ते दुखणं लांबलं.
मग ठरवलं आपली आपली वस्तू न्यायची कामावर. ती वस्तू आपल्या हाताखालची असली की आपल्याला त्याची सवय असते आणि त्यामुळे चिराचिरी लवकर पटकन होते आणि आपल्याला लागायची भीती पण राहत नाही. तीच गोष्ट साल काढणीची. कोणाकोणाच्या साल काढणीने खूप साल निघते, कोणाकोणाकडे पटपट चालतच नाही ती साल काढणी. कोणाचे लाटणे जड तर कोणाचे संगमरवरी. म्हणून आपल्या वस्तू वापरणं चांगलं. एका घरी हात पुसणं वापरलं, ते होतं सॅटिनचं. गॅसजवळ गेले की ते जळालं. घरात गोंधळ सगळा. मलाही थोडं भाजलं. दुसऱ्या घरी तर वेगळाच प्रकार झाला. छान खमंग कटाची आमटी कडचीने धरली, कडची निसटली, आमटी सांडली, मलाही पोळालं आणि स्वयंपाकघर खराब झालं. आणि मालकीनबाई म्हणाल्या, अगं मी तुला सांगायची विसरले की ती कडची ना आमची जरा लूज आहे, जरा सांभाळून वापर. आता सांडासांडी झाल्यावर मला सांगून काय उपयोग. तेव्हापासून कॉटनचे 3-4 कपडे माझ्या पिशवीत ठेवायला सुरुवात केली. कसं आहे ना ताई, जसं सुतार, चांभार, मिस्त्री आपापली अवजारं आयुधं घेऊन निघतात कामाला, तसंच आहे हे देखील. ही आम्हा लोकांची कर्मभूमी आहे. जिथे काम करतो ती कर्मभूमीच ना. आणि पैशांचं म्हणाल तर आज मी पैसे नेले तर तो मोबदला होईल, अन्नपूर्णेचा आशीर्वाद होणार नाही. मी तर मोबदला घेऊनच जाईल, कारण ती माझी रोजीरोटी आहे. पण ज्या दिवशी स्वयंपाक केला त्या दिवशी कधीच मी पैसे नाही घेत. 2 ते 3 दिवसांनी घेऊन जाईल. अगं पण थोडंसं खाऊन जा ना, वयस्कर जाऊबाई बोलल्या. नको मोठ्या ताई, तळणाच्या वासाने इच्छा राहत नाही जेवायची. हां, पण मी साखर खाऊन जाईल चिमूटभर. आई म्हणायची, अन्नाला नाट लावू नये. अन्नाला एकदा नाही म्हटलं की त्या दिवशी दिवसभर अन्न पोटात पडत नाही. म्हणून साखर खाऊन तुमच्या घरून गोड तोंड करून जाईल. तिचे विचार, आचार, तिला अनुभवाने आलेले शहाणपण, तिची कामाप्रती निष्ठा खरंच वाखाणण्याजोगी होती. आणि म्हणूनच आधी सायकलवरून येणारी आणि पत्र्याच्या घरात राहणारी पारू आता दिमाखात स्कूटीवर येते आणि दोनच छोट्या पण पक्क्या बांधलेल्या घरात राहते, हे तिला समजले. जेव्हा या प्रगतीचे बीज तिच्या संस्कारात दडले आहे हे तिला नक्की पटले. किती चांगले ना हिचे विचार, असे मनात येते ना येते तोवर आपल्या स्कूटीवर स्वार होऊन पारू गेलीसुद्धा. धन्यवाद. मित्र आणि मैत्रिणींनो, तुम्हाला जर आजची कथा आवडली असेल तर प्लीज व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे तुम्ही माझ्या चॅनलवर पहिल्यांदा आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.